आभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शनी शिंगणापूरचं हे जागृत देवस्थान आणि इथे लाखो भाविक येत असतात आणि आज तर अ, मोठा चांगला योग म्हणेल मी की उद्यापासून पाडवा सुरू होतोय आणि आज शनिदेवांच्या दर्शनासाठी लाखो भक्तगण इथे आलेत. मी देखील नतमस्तक व्हायला आली आहे. ज्या प्रभूंच्या कृपेने एक चांगली माझ्या आयुष्यात करोनाच्या संकट काळात काम करण्याची संधी मला मिळाली. मला असं वाटतं की देशासेवेसाठी जी काही एक प्रकारची संधी मिळते सेवेची, ती कृपा असते आणि मी परत एकदा नतमस्तक होते आणि प्रभूचरणी प्रार्थना करते की सर्वांना, आमच्या सर्व जनतेला, भारताला आमच्या खूप समृद्धी दे आणि विकसित भारताचा संकल्प घेऊन निघालेले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन निघालेले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या संकल्पाला पूर्ती मिळण्यासाठी आम्हाला सगळ्यांना शक्ती द्यावी आणि ही विजयी घोडदौड भारताची विकसित एक देश म्हणून पूर्ण विश्वात ख्याती द्यावी. धन्यवाद.